Samarth Avinash Shinde, Chiplun, U P S C परीक्षेत देशात दोनशे पंचावन्नवा क्रमांक, मुलाखतीमध्ये देशात दुसऱ्या क्रमांकाचे मार्क. तरुणांना मार्गदर्शक ठरेल अशी मुलाखत.
स्पर्धा परीक्षांची तयारी म्हणजे फक्त हुशारी असणं, अभ्यास करण्याची इच्छा असणं, एवढा एवढे जे स्किल्स आहेत हे त्यासाठी इनफ नाही आहेत, तेवढेसे पुरेसे नाही आहेत. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना जे रिक्वायर्ड आहेत ते म्हणजे आहेत ऑफिसर लाईक क्वालिटीज. पंधरा ऑफिसर लाईक क्वालिटीज आहेत जे भारतीय सेना जी आहे ती तिच्या अधिकाऱ्यांमध्ये चेक करते. आणि अभ्यास करणं, मेहनत करणं हा त्याचा एक पार्ट आहे, पण मला असं वाटतं की प्रत्येक युवकाने त्याच्या कॉलेजमध्ये असताना या पंधरा स्किल्सवर काम करण्याची गरज आहे, या पंधरा गोष्टींवर फोकस करण्याची गरज आहे. या पंधरा पैकी खूप बेसिक म्हणजे काही गोष्टी असतात ज्याला आपण सर्वात पहिले म्हणतो अडॅप्टेबिलिटी. अडॅप्टेबिलिटी म्हणजे कुठल्याही परिस्थितीला मी सामोरं जाऊ शकतो, त्या परिस्थितीला ऍडजस्ट करू शकतो. दुसरं असतं क्रिटिकल थिंकिंग, म्हणजे कुठल्याही विषयाचा सखोल अभ्यास करणं, विषय उलगडून बघणं. त्यानंतर कॉम्पिटेटिव्हनेस असेल, लिडरशिप असेल, इनिशिएटिव्ह, एखादी गोष्ट करण्याचं मी सर्वात पहिलं मी उपक्रमी आहे, मी सर्वात पहिले एखादी गोष्ट करू शकतो. त्यानंतर असतं की एखाद्या ग्रुप्समध्ये काम करणं, वर्किंग विथ टीम्स. त्यानंतर असतं की करेज, हिंमत आहे. आणि असे अनेक पंधरा वेगवेगळी गुण आहेत जी गरजेची. लोकसेवा, सिव्हिल सर्व्हिसेस हा करिअर ऑप्शन त्यांनीच निवडावा ज्यांना करिअरमधनं पैसे पण हवे आहेत, प्रेस्टीज पण हवं आहे आणि काही प्रकारामध्ये लोककल्याणासाठी आपली एनर्जी घालवायची आहे. जर तुम्ही या गोष्टीकडे फक्त पॉवरसाठी येणार असाल किंवा फक्त पैशासाठी येणार असाल तर मला असं वाटतं की डिसअपॉइंट होण्याचे चान्सेस जास्ती आहेत. कारण इंजिनिअरिंग केल्यानंतर अनेक अशा प्रायव्हेट कंपनीज येतात जे सिव्हिल सर्व्हिसेसच्या पगारापेक्षा पाच पट, दहा पट, अगदी पन्नास पट पगार तुम्हाला ऑफर करतात. पण मला असं वाटतं की प्रत्येकाने स्वतःच्या आयुष्यातला व्हाय ओळखायचा पाहिजे की बाबा मला ही गोष्ट का करायची आणि त्या हिशोबानेच हे करिअर निवडलं पाहिजे.
तू शाळेपासूनच हे ठरवलं होतंस की फिनोलेक्सला गेल्यावरती तुला वाटलं?
नाही, माझं शाळेपासूनच ठरलं होतं की आपल्याला सिव्हिल सर्व्हिसेसमध्येच करिअर करायचं आहे. पण एखाद्या सिव्हिल सर्व्हंटला टेक्निकल नॉलेज जर असेल तर तो अजून बेटर पद्धतीने काम करू शकतो. आणि जे मी मगाशी म्हणालो क्रिटिकल थिंकिंग असेल किंवा ग्रुप एबिलिटी असेल, ही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये थोडी बेटर डेव्हलप होते कारण तर ऍक्टिव्हिटीज खूप सारे असतात आणि सिलेबस इटसेल्फ खूप जास्त रिगर असेल. सो मी ठरवलं की आपण इंजिनिअरिंग करून मग सिव्हिल सर्व्हिसेस करूया.
तुझं असं म्हणणं आहे का इंजिनिअरिंग केलं तर जास्त सोपं आहे म्हणून?
इंजिनिअरिंग असं नाही, पण जर आपण कॉलेजमधली तीन वर्ष चार वर्ष नीट उपयोगी आणली, कारण आपण बऱ्याचदा बघतो की कॉलेज जे नॉर्मल कॉलेज असतात, नॉन प्रोफेशनल, ह्याच्यामध्ये लेक्चर्स होत नाहीत किंवा मुलं जात नाहीत. पण इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, यामध्ये ऍक्टिव्हिटीज असतात, मुलांना पार्ट घ्यायलाच लागतं. जर कुठल्याही कोर्समध्ये असताना कॉलेजमध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजचा पुरेपूर जर वापर केला तर मला असं वाटत नाही की फक्त इंजिनिअरिंगच एकमेव वे आहे. मे दोन हजार बावीस मध्ये माझं इंजिनिअरिंगची डिग्री पूर्ण झाली. त्यानंतर मी ठरवलं होतं की युपीएससी करायचं, म्हणून मी प्रिपरेशनला पुण्याला गेलो. पुण्याला मी चाणक्य मंडल परिवारमध्ये होतो, तिथे मी अविनाश धर्माधिकारी सरांच्या गायडन्समध्ये होतो. त्यानंतर जवळपास एक आठ महिने अभ्यासानंतर फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये परीक्षेचे फॉर्म निघतात आणि त्यावेळेला मी पूर्व परीक्षेचा फॉर्म भरला. पूर्व परीक्षा म्हणजे ज्याला आपण प्रिलिम्स म्हणतो, ही परीक्षा एमसीक्यू टाईप असते आणि आपल्याला त्याच्यामध्ये ओएमआर शीटवर गोळे भरायचे असतात. ही परीक्षा मे अठ्ठावीसला झाली, पाच जूनला तिचा रिझल्ट आला आणि पाच जून नंतर पंधरा सप्टेंबर पर्यंत मी लेखी परीक्षेची तयारी करत होतो पुण्यालाच. पंधरा सप्टेंबर पासून पंचवीस सप्टेंबर पर्यंत लेखी परीक्षा होते. महाराष्ट्रामध्ये ती पुणे आणि नागपूर या दोन ठिकाणी होते. लेखी परीक्षेचा निकाल ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत येतो आणि त्यानंतर जानेवारी एक तारखेपासून मुलाखतींची सुरुवात होते. माझी मुलाखत होती अकरा मार्चला आणि रिझल्ट जवळपास तेरा चौदा एप्रिलला रिझल्ट आलेला आहे आणि त्यामध्ये संपूर्ण जी प्रक्रिया आहे त्याचा फायनल रिझल्ट हा एप्रिलमध्ये एक महिनाभरात येऊन जातो. मला असं वाटतं की ही पूर्ण प्रोसेस फक्त काही ठराविक अभ्यासाची, ठराविक पुस्तकांची नाहीये आणि हे मला एक खूप आधीच कळलं आणि त्यामुळे मी माझा जो अभ्यास आहे त्या दिशेने सुरू केला. आता अभ्यास म्हणजे काय की लगेच पुस्तकं आणून वाचणं वगैरे नाही, पण दिवसाला न्यूजपेपर वाचणं, गोष्टी समजून घेणं, देश कसा चालतो आणि सर्वात महत्वाचं आहे की जिज्ञासू वृत्ती ती तयार करणं की बाबा आपल्याला कुठेतरी आयुष्यभर अभ्यास करायचा आहे आणि आपला एक ॲटिट्यूड असतो की आता बारावी झाली बस झालं, ग्रॅज्युएशन झालं म्हणजे अभ्यास संपला. खरं तर तो ॲटिट्यूड डेव्हलप करणं की बाबा अभ्यास कधी संपणारा नाहीये आणि ती अभ्यासूपणाची सवय लावत जाणं, मला वाटतं ही तयारी जी आहे त्याच्यामुळेच एका वर्षामध्ये लगेच करता आलं. नाहीतर बऱ्याचदा असं होतं की प्रोसेस समजायलाच एक वर्ष जातो आणि मग मुलांचं दुसऱ्या अटेम्प्टमध्ये तिसऱ्या अटेम्प्टमध्ये होतं. पण लवकर सुरू केल्यामुळे ज्या चुका होत्या त्या खूप आधीच झाल्या आणि त्या चुका सुधारता पण आल्या पटकन आणि त्यानंतर मग प्रिपरेशन थोडंसं इझी झालं. युपीएससी दोन हजार पंचवीस साठी जर आपण प्रयत्न करणार असू किंवा युपीएससी दोन हजार पंचवीसला जर आपण अपियर होणार असू तर काही गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. आणि जी मुलं आत्ता अभ्यास चालू करतायत, असं नाहीये की एका वर्षात होत नाही. आत्ता जरी तुम्ही अभ्यास चालू केला तर सर्वात महत्वाचं आहे की आपल्याला परीक्षा जाणून घ्यायला पाहिजे आणि ती जाणून घेण्यासाठी U P S C dot G O V dot in नावाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर सिलेबस टाकलेला असतो. सर्वात इम्पॉर्टंट आहे सिलेबस आणि परीक्षेचं स्वरूप समजून घेणं.
आता आपलं नशीब असं आहे की युट्यूबला माझ्यासारखेच एक अनेक टॉपर्सच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी व्हिडिओज असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी अभ्यास कसा केला, त्यांचा काय टाइम टेबल होतं, कुठले कुठले विषय आपल्याला करायला पाहिजे, याचे अनेक म्हणजे एवढे रिसोर्सेस आहेत. तर मला असं वाटतं ती एक स्टार्टिंग पॉईंट असलं पाहिजे की बाबा मला अभ्यास काय करायचा आहे, परीक्षा समजून कशी घ्यायची. फॉर्म हे फेब्रुवारीमध्ये निघणार आहेत दोन हजार पंचवीसच्या, सो त्याचा आता विचार करण्यामध्ये काहीच पॉईंट नाहीये. जागा किती निघतील हे सगळं फेब्रुवारीचं आहे. एकूण प्रत्येक वर्षी ऍव्हरेज हजार जागा निघतात, कधी नऊशे होतील कधी अकराशे होतील, पण ऍव्हरेज हजार जागा असणार आहेत. त्यासाठी पाचशे ओपनच्या पाचशे रिझर्व्ह जागा असतात. सो आता जर तुम्हाला अभ्यास चालू करायचा असेल तर बऱ्याचशा मुलांच्या मनामध्ये असतं की बाबा कुठे प्रशिक्षण घेतलं पाहिजे का, कोचिंग घेतलं पाहिजे का. लक्षात घ्या की दोन गोष्टी आहेत की या कोचिंगमध्ये जे शिकवणारी लोक असतात ते एकतर ह्या लोकांनी युपीएससीचे अनेक अटेम्प्ट दिलेले असतात, वेगवेगळ्या स्तराला पोचलेले असतात, काही इंटरव्ह्यूला गेलेले असतात, काही मेन परीक्षा दिलेली असतात. तर ह्यांच्या ज्या चुका आहेत या चुकांमधनं आपल्याला शिकायला बरंच काही मिळतं. एकतर तुम्ही त्या चुका स्वतः करून शिकू शकता किंवा तुम्ही दुसऱ्यांच्या चुकांमधनं शिकू शकता. सो मी माझा पहिला अटेम्प्ट असल्यामुळे मला ती रिस्क घ्यायची नव्हती की बाबा मी काहीतरी चुका करेन आणि त्यातनं शिकेन, म्हणून मी मार्गदर्शन घेतलं. आणि आपण बघतो की जगामध्ये कुठलेही एलिट परफॉर्म परफॉर्मर्स असतात त्यांना कोचची गरज लागतेच. सो त्या हिशोबाने तुम्ही तुमचं प्रिपरेशन करा. तो कोच फिजिकलच पाहिजे का असं काही नाहीये. अनेक असे इन्स्टिट्यूट्स आहेत ज्या कम्प्लिटली ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये सुद्धा चालतात, सो तुम्ही त्याचकडे सुद्धा बघू शकता. पण मला असं वाटतं की गायडेड टार्गेटेड एक दीड वर्षाचं प्रिपरेशन जर तुमचं असेल तर ही परीक्षा पहिल्या ह्याच्यामध्ये क्लिअर करायला काही हरकत नाही. नक्कीच इंटरव्ह्यू अशी फेज असते ज्याच्यामध्ये ना तुम्ही खोटं बोलू शकता ना ब्लफ करू शकता, आणि जर तुम्ही घाबरलेला असतात तर ते समोरच्याला दिसणार आहे. आणि मला असं वाटतं त्यामुळे बऱ्याचशा वेळेला इंटरव्ह्यूला खूप जास्ती मुलं टेन्शन घेतात किंवा घाबरल्यासारखे असतात. पण मला असं वाटतं की माझ्या मते इंटरव्ह्यू ही सर्वात इझिएस्ट फेज आहे, कारण तिथे तुम्हाला काहीच वेगळं करायचं नाहीये. तुम्हाला जे प्रश्न विचारतायत त्याचं एकतर तुम्हाला उत्तर येत असतं किंवा येत नसतं. याचं एकच खूप सिम्पल आन्सर आहे की तुमचं ऑनेस्ट आन्सर, कुठल्याही प्रश्नाचं तुमचं ऑनेस्ट आन्सर हेच मी डोक्यात ठेवून गेलेलो की मला जे वाटेल ते मी बोलेन, अजिबात तिथे विचार करणार नाही की मी दिलेलं उत्तर या माणसाला आवडेल का नाही, कारण तेवढी ते प्रगल्भ माणसं असतात की ते सगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूज ऍक्सेप्ट करू शकतात. तर माझा इंटरव्ह्यू होता अकरा मार्चला, दुपारच्या फेजमध्ये इंटरव्ह्यू होता आणि एक वाजता जवळपास युपीएससी भवनमध्ये आपल्याला सगळ्यांना आत एंट्री वगैरे करवतात, डॉक्युमेंटेशन होतं. आणि माझा इंटरव्ह्यू शेवटचा होता, त्याच्यामुळे इंटरव्ह्यू पाच वाजता सुरू झाला, पाच सव्वा पाचच्या दरम्यान चालू झाला. माझा बोर्ड होता lieutenant general Shukla sir, retired जे आहेत त्यांचा बोर्ड होता. आणि मिलिटरीचा बोर्ड असल्यामुळे थोडंसं त्या बोर्डबद्दल एक भीती असते की बाबा हे खूप जास्त स्ट्रिक्ट असतात, ग्रिल करतात. सो माझ्या पण मनामध्ये थोडंसं ते आलं की बाबा अरे स्ट्रिक्ट बोर्ड आहे, काय होईल माहित नाहीये.
पण एकदा का तुम्ही त्या इंटरव्ह्यूच्या प्रोसेसमध्ये आत गेलात आणि त्या खुर्चीवर बसलात तर it is just a normal conversation. चार लोक तुम्हाला प्रश्न विचारतात, तुम्हाला येत जरी नसेल तरी ते हसतच असतात, येत असेल तरी हसत असतात. सो माझ्यासाठी interview was a very good process आणि ते मार्कांमधनं पण रिफ्लेक्ट होतं. इंटरव्ह्यूमध्ये ॲव्हरेज मार्क असतात एकशे ऐंशी ते एकशे नव्वद. मला नशिबाने दोनशे बारा मार्क पडले, जे देशात सेकंड हायेस्ट आहे. सो इंटरव्ह्यूला बऱ्यापैकी तुम्ही तुमचं आयुष्यभर काय केलं त्याच्यावर फोकस असतो आणि किती तुम्ही बॅलन्स्ड आहात, किती तुम्हाला वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं गोष्टी बघता येतात, किती छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही विचार केलेला आहे, एक एकंदरीत या गोष्टीवर फोकस असतो. बऱ्याचशा वेळेला आपल्याला असं वाटतं की इंटरव्ह्यूमध्ये काही छोटे मोठे फॅक्ट्स विचारतात किंवा आपण इतर सोशल मीडियावर बघत असतो की काही आपले इंटरव्ह्यूचे प्रश्न म्हणून टाकलेले असतात, तसं काही नसतं. तुम्ही जो डॅफ भरता, डॅफ म्हणजे डिटेल्ड ऍप्लिकेशन फॉर्म, तर तुमच्याबद्दल सगळी माहिती त्यांच्याकडे ऑलरेडी कंपाईल्ड असते आणि त्या माहितीच्या आजूबाजूलाच ते त्यांचे जे प्रश्न आहेत ते विचारतात. एक थर्टी फोर्टी पर्सेंट इंटरव्ह्यू तुमचा प्रेडिक्टेबल असतो की बाबा महाराष्ट्राबद्दल विचारतील किंवा आपल्या जिल्ह्याबद्दल काही प्रश्न विचारतील, तेवढा इंटरव्ह्यू प्रेडिक्टेबल असतो. पण त्याची उत्तर तुम्ही काय द्याल आणि त्या उत्तरांवरनं जे प्रश्न तयार होतात ते थोडंसं कधीतरी अनप्रेडिक्टेबल होऊ शकतं. पण मला असं वाटतं की हे प्रिपरेशन जे आहे आणि या पंधरा ओएल क्यूज ज्या आहेत त्या तुमच्या पर्सनॅलिटीला वेल बॅलन्स्ड बनवतात, वेल राऊंड बनवतात आणि कुठलाही प्रश्न येऊ दे आपल्याला एकतर उत्तर द्यायचंच आहे त्याचं आणि येत नसेल तर नम्रपणे सांगायचं की बाबा मला नाही येत. सो मला असं वाटतं ते क्रक्स आहे इंटरव्ह्यूचं. सर्वात पहिलं आहे ऑनेस्टी, कॉन्फिडन्स, क्लॅरिटी आणि या सगळ्या गोष्टी ऑब्व्हियसली नॉलेजमधनंच येतात की जसं जसं तुम्हाला नॉलेज येत जाईल तुम्हाला कळणार आहेत अशा बऱ्याच गोष्टी आहेत जगात ज्याबद्दल आपल्याला माहिती नाही आणि त्याबद्दल आपण इगोवर घेणं किंवा वाईट वाटून घ्यायचं काहीच कारण नाही आणि इंटरव्ह्यूमध्ये पण तेच चेक करत असतात. सो मला असं वाटतं की ते क्रक्स आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की इंटरव्ह्यू मेक ऑर ब्रेक आहे, की जर मला यावर्षी इंटरव्ह्यूमध्ये वीस मार्क जरी कमी पडले असते तरी आज मी लिस्टमध्ये आठशे वा नऊशे वा आलो असतो. सो मेक ऑर ब्रेकचं सिच्युएशन असतं इंटरव्ह्यूमध्ये. सो तसा अनुभव चांगलाच होता त्याचा.
तुला असा कुठला प्रश्न आवडला आणि त्याचं उत्तर तू चांगलं दिलंस इंटरव्ह्यू मध्ये?
असे बरेच प्रश्न विचारले होते. एक स्पेसिफिक प्रश्न म्हणजे की चायनाच्या डिफेन्स स्पेंडिंग बद्दल विचारलेलं की चायना कशा कशावर स्पेंड करते. आता हा असा प्रश्न होता की जो बऱ्याचशा मुलांना असं वाटेल की अरे आपल्याला याचं उत्तर यायलाच पाहिजे. आणि मला असं वाटतं की तो ट्रिक क्वेश्चन होता की त्यांनी विचारलं चायनाचं डिफेन्स स्पेंडिंग कशा कशावर होतं. आता ऑब्व्हियसली भारतातल्या कुठल्याच माणसाला हे माहिती असणं अपेक्षित नाही की हे टँकवर किती खर्च करतात. सो त्या क्वेश्चनला मी नम्रपणे सांगितलं की सर मला डिफेन्स स्पेंडिंग कशा कशावर हे माहिती नाहीये, पण मी तुम्हाला किती आहे हे सांगू शकतो. ते म्हणाले नाही मला तेच जाणून घ्यायचं. असं त्यांनी दोन तीनदा मला प्रॉड केलं, पण माझं प्रत्येक वेळेला उत्तर हेच होतं की सर मला ते नाही माहिती. आणि ते मला म्हणायचे वाईल्ड गेस घे. तरी मी म्हटलं की सर तेवढं पण मला नॉलेज नाहीये की मी गेस घेऊ शकेन. आणि असं ते तुम्हाला ढकलण्याचा प्रयत्न करत असतात की तुम्ही ती एखादी चूक करावी, पण मला असं वाटतं you should hold your ground आणि जे तुम्हाला येत आहे तेवढंच तुम्ही सांगा.
घरातून कशाचंच प्रेशर नव्हतं की व्हायलाच पाहिजे, करच, असं काहीच नव्हतं. सो मला असं वाटतं ते फार महत्वाचं आहे, कारण तर ऑलरेडी अभ्यासाचा एवढा जास्ती एक दबाव असतो, तणाव असतो, त्यामध्ये अजून जर घरातनं पण थोडं प्रेशर असेल तर मग बरंचसं लक्ष आणि एनर्जी त्या घरच्या प्रॉब्लेम्सकडेच जाते, कारण बऱ्यापैकी नॅचरल आहे की आपण घरच्या प्रॉब्लेम्सकडे आधी बघू. घरामध्ये शैक्षणिक वातावरण आधीपासून होतं, त्याच्यामुळे त्या गोष्टीला पण एक बूस्ट मिळतो की बाबा आपण अभ्यासाला व्हॅल्यू करतोय, नॉलेजला व्हॅल्यू करतो. सो ज्या गोष्टी घरातले पालक व्हॅल्यू करतील मुलं तीच गोष्ट करणार आहेत. आई वडील ज्या गोष्टींसाठी मुलांचं कौतुक करणार आहेत मुलं त्याच गोष्टी करणार आहेत. ह्याला सायकोलॉजीमध्ये पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणतात. सो अशा पद्धतीने प्रिपरेशनच्या आधी सुद्धा आणि प्रिपरेशनच्या काळात सुद्धा घरच्यांचा पाठिंबा जो आहे तो मेन आहे आणि मला असं वाटतं की ते एक पिलर आहे सपोर्टचं, ज्याच्याशिवाय हे होऊ शकत नाही. अविनाश सरांचं जे मार्गदर्शन आहे ते असं मला वाटतं की प्रिपरेशन पुरतं मर्यादित नाहीये, तर चाणक्य मंडल परिवाराची जी आयडिओलॉजी आहे ती प्रशासनामध्ये उत्तम आणि कार्यक्षम आपल्याला अधिकारी तयार करायचे, देशासाठी नेतृत्व तयार करायचं. सो परीक्षेसाठी तर फोकस चाणक्य मंडलमध्ये असतोच की परीक्षा तर क्लिअर करायचीच आहे, पण मला असं वाटतं की त्या पलीकडे जाऊन या परीक्षेसाठी अभ्यास करण्याची जी ताकद आहे, ती जिद्द आहे, ती चाणक्याची जी आयडिओलॉजी आहे की आपल्याला उत्तम अधिकारी तयार करायचे आणि ज्याला सर म्हणतात की कार्यकर्ता अधिकारी, जो अधिकारी आहे पण ज्याला देशासाठी कार्यकर्ता म्हणून झोकून देण्याची इच्छा आहे. मला असं वाटतं हे जे चाणक्य मंडलनी मला दिलं अपार्ट फ्रॉम प्रिपरेशन. आता प्रिपरेशनमध्ये सर्वात मोठा वाटा जसं बघायला गेलं तर चाणक्य मंडलमध्ये केतन सांडे, ज्याला आम्ही केतन दादाच म्हणतो, त्याचंच आहे की प्रत्येक स्टेजला प्रिपरेशनच्या मोठ्या भावासारखं कधी ओरडून, कधी बाबा तू चुकतोयस, कधी गायडन्स देऊन. आणि मला असं वाटत नाही की देशामध्ये कुठेच या लेवलचं जे परिवार हे जे आहे चाणक्य मंडल परिवार, यामधले जे परिवाराचं जे एपिटोमी आहे ते म्हणजे केतन दादा आहे की प्रत्येक गोष्ट आपण म्हणतो की लहान मुलासारखं काळजी घेणं आणि पूर्ण एक वर्षाच्या प्रिपरेशनमध्ये त्यांनी साथ दिली. आणि मला असं वाटतं की बरंचसं जे माझं यश आहे मी ते त्याला क्रेडिट करेन. सरांचं सरांचे विचार आहेत, सरांची दिशा दाखवण्याचं जे काम आहे ते सरांनी केलेलं आहे, पण जे मायन्यूट लेवलला जे काम असतं एखाद्या मुलावर ते मला असं वाटतं की केतन दादा करतो. माझ्यावरच नाही तर अनेक इतर विद्यार्थ्यांवर पण करतो. माझ्यावर थोडं विशेष प्रेम आहे पण इतरांवर पण आहे. सो मला असं वाटतं त्या सगळ्यांच्याच एकूण मार्गदर्शनाने आणि जी दिशा आहे चाणक्य मंडलची त्या दिशेनेच काम करण्याची प्रेरणा आणि त्या सातत्यानेच मला असं वाटतं की परीक्षा क्लिअर झाली.
समर्थ, अविनाश सरांचं मी गांधी या विषयावरती एक व्याख्यान ऐकलं होतं आणि त्यानंतर गांधींकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला होता. त्याच्यात एक आवडीचं वाक्य आहे माझ्या, ते मी बऱ्याच वेळेला वापरतो.
सर त्याच्यात असं म्हटलं होतं की त्या काळात क्रांतिकारकांना फार थोड्या भारतीयांकडून सर्वोच्च त्यागाची अपेक्षा होती आणि गांधीजींना फार मोठ्या प्रमाणात भारतीयांकडून थोड्या थोड्या त्यागाची अपेक्षा होती. याच्यामध्ये सरांनी पूर्ण ह्या कोटमध्ये अख्खं म्हणजे व्याख्यानच मांडलंय. जस जसा विचार करू तस तसं त्या वाक्यामध्ये सारांश आपल्याला तो म्हणजे कुठलंही उत्तर देऊन जातो. तसं तुझ्या संपूर्ण या सरांच्या बरोबर राहताना कुठला कोट लक्षात आहे का की त्याच्यामुळे तुझी दिशाच बदलून गेली किंवा त्याच्यानुसारच तुझा प्रवास सुरू आहे आता?
मला असं वाटतं की चाणक्य मंडलमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या आणि माझ्या देखील जे मनावरचे बिंबवलेलं जे कोट आहे किंवा जे वाक्य आहे ते म्हणजे चाणक्य मंडलची असलेली प्रार्थना, जी सरांनी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जेव्हा ते स्वतः I S झालेले त्या वर्षी त्यांनी लिहिलेलं. आणि त्यात एक वाक्य आहे की जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. मला असं वाटतं की फक्त माझ्याच नाही तर संपूर्ण चाणक्य मंडलच्या एक इथॉसमध्ये किंवा एक आपण म्हणतो जे एक प्रोफेशनल कल्चर असतं त्यामध्ये हे वाक्य रुजलेलं आहे की जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. मला असं वाटतं की ते माझ्यासाठी एक दिशा दाखवणार आणि फक्त परीक्षेपुरतंच नाही तर येत्या काळामध्ये प्रशासनामध्ये काम करताना सुद्धा हे वाक्य एक एक गायडिंग लाईट ठरणार आहे असं मला विश्वास. सो हे गरजेचं आहे की आपण स्वतःला मर्यादा घालून देणं की बाबा एवढाच वेळ, एवढ्या वेळात अभ्यास होत असेल तर कर, नाही तर उद्या कर. सो हे लिमिट घालून देणं. आणि त्या अनुषंगाने आता माझं वैयक्तिक बोलायला गेलं तर मला पुस्तकं वाचायची प्रचंड आवड आहे. सो प्रिपरेशनमध्ये कुठेतरी असं होतं की अरे बाबा थोडंसं अभ्यासाची पुस्तकं पण वाचायला लागतात. तर माझा जो इतर फावला वेळ होता तो मी पुस्तक वाचण्यामध्येच घालवायचो. मी टेनिस शिकलो नवीन, पुण्यामध्ये होतो तर एक वर्षामध्ये नवीन एखादा खेळ शिकलो. सो असं नाहीये की तेवढंच करायला लागतं, कारण शेवटी बघा पर्सनॅलिटी टेस्टमध्ये पर्सनॅलिटी बघणार आहेत आणि जर तुमच्याकडे इतर काही गुण नसणार आहेत तर एवढा सगळा केलेला अभ्यास this is all going to be a waste. So मला असं वाटतं की करायची मजा पण करायची आहे आणि जसं सर म्हणतात की मजेत शिकायचं आहे, की हसत हसत शिकायचं आहे आणि त्या प्रोसेसची मजा घ्यायची आहे. आणि मला वाटतं त्यातच या प्रिपरेशनचं क्रक्स आहे. युपीएससी परीक्षेमध्ये जेवढ्या जागा असतात, यावेळेला एक हजार अकरा जागा होत्या, तर जे टॉपचे एक हजार अकरा मुलं असतात त्यांना या एक हजार अकरा जागांसाठी सिलेक्ट केलं जातं. युपीएससी ही बॉडी आहे परीक्षा घेणारी. परीक्षेचं नाव आहे सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन, म्हणजे नागरी सेवा परीक्षा. सो डिफेन्स सोडून भारतामध्ये जेवढ्या नागरी सेवा आहेत त्या सगळ्यांसाठी ही कॉमन एक्झाम होते. जवळपास पंधरा वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत ज्यासाठी यामधनं कॅन्डिडेट्स निवडले जातात. म्हणजे एक हजार अकरा जी मुलं आहेत त्यामधले सगळीच मुलं I S होतील असं नाहीये, I P S होतील असं नाहीये. पंधरा वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत ज्याच्यामध्ये इन्कम टॅक्स असेल, कस्टम्स जीएसटी असेल, ऑडिट अँड अकाउंट्स असतं, सिव्हिल अकाउंट्स, डिफेन्स इस्टेट, अशा अनेक वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत. आणि तुमच्या रँकनुसार, प्रेफरन्सनुसार आणि कॅटेगरीनुसार तुम्हाला ह्याच्यामधली कुठली तरी एक सर्व्हिस अलॉट होते.
आता माझा रँक दोनशे पंचावन्न बघता आणि माझी कॅटेगरी ओपन असल्यामुळे आणि आपले जे सर्व्हिस प्रेफरन्स असतात त्यानुसार चान्सेस मी तुम्हाला सांगतो, पक्का अजून आपल्याला कळत नाही. चान्सेस आहेत की एकतर मला इंडियन पोलीस सर्व्हिस मिळेल किंवा ते जर नाही मिळालं तर मला Indian Audit and Account Service म्हणजे I A S ज्याला म्हणतात ती मिळणार आहे. दोन्ही केसेसमध्ये सुरुवातीचं जे ट्रेनिंग असतं ते मसुरीमध्ये होतं, जे आपण बऱ्याचदा पिक्चरमध्ये सुद्धा बघतो की मसुरीमध्ये ते ट्रेनिंग होतं. आणि मसुरीमध्ये जो फाउंडेशन कोर्स होतो या फाउंडेशन कोर्स नंतर सर्व्हिसनुसार रिस्पेक्टिव्ह अकॅडमीजमध्ये ट्रेनिंग होतं. जसं की आयपीएसचं ट्रेनिंग हे हैदराबादला होतं, ऑडिट आणि अकाउंटचं ट्रेनिंग हे शिमलामध्ये होतं. सो त्यानुसार एक एक वर्षाचं प्रोफेशनल ट्रेनिंग असतं आणि त्यानंतर तुम्हाला ऑन ग्राउंड ट्रेनिंग प्रॅक्टिकल एक्सपिरियन्ससाठी वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये, मिनिस्ट्रीजमध्ये काम असतं आणि मग तुमचं एकंदरीत जी सर्व्हिसची प्रोग्रेशन आहे ती चालू होते एक दीड वर्षाच्या ट्रेनिंग नंतर.
मग आत्ता तुझं नक्की पुढे कुठे झालंस तू सिलेक्ट?
सर्व्हिस अलोकेशन हे मोस्टली इलेक्शन नंतर होणार आहे, कारण तर पंतप्रधान स्वतः या मंत्रालयाचे चीफ असतात, त्याच्यामुळे सर्व्हिस अलोकेशन हे जवळपास एक सोळा सतरा जून पर्यंत कळेल. कोकणातल्याच माणसांची आहे की आपण आपल्या प्रशासनाला अकाउंटेबल करायला पाहिजे. एक अनुभव म्हणून सांगतो की इंटरव्ह्यूच्या वेळेला मी संगमनेरमध्ये गेलेलो. संगमनेर तालुका आहे नगर जिल्ह्यामध्ये. तिथे मी अनेक गावं, अनेक ग्रामपंचायती फिरलो आणि एकंदरीत तिकडे तिकडचं आणि आपल्या कोकणाकडचं जे डिफरन्स मला कळलं की तिकडची ग्रामसभेला लोक येतात, तिकडच्या ग्रामसभेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि ग्रामसेवक हे घाबरतात ग्रामसभेला. ग्रामसेवकाला पण भीती वाटते की अरे मी या स्कीममध्ये पैसे दिलेले नाहीयेत तर उद्या हा मला प्रश्न विचारू शकतो. आणि त्यामुळे तिथलं प्रशासन, तिथे येणाऱ्या स्कीम्स, त्यांचं पर्कोलेशन. आता एक स्कीम आहे माझे गाव माझी वसुंधरा, त्यामधून प्लास्टिक निर्मूलन असेल, या सगळ्यासाठी पैसे आपण बघतो की हे काम आपल्याकडे होताना दिसत नाहीये कोकणामध्ये, कारण आपला इंडिफरन्स खूप आहे, आपल्याला फरक नाही पडत प्रशासन काय करतंय. सो प्रशासकीय अधिकारी हे एक भाग झाला, पण मला असं वाटतं की हा देश खरोखर पुढे जर न्यायचा असेल तर ते सामान्य लोक आणि आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था हेच देशाला पुढे नेण्यासाठी किंवा कोकणाला पुढे नेण्याचं हे एकच सोल्युशन आहे.
समर्थ, शेवटचा प्रश्न. बरेच तरुण कोकणातले पुढे, कोकणातले म्हटल्यापेक्षा आपल्या मराठी तरुण पुढे येऊ इच्छित आहेत. मराठी टक्का कमी आहे युपीएससी मध्ये, तुझा काय मेसेज असेल?
फक्त युपीएससीची परीक्षा देणाऱ्यांसाठीच नाही, पण एकंदरीत जे काही युवा आहेत आणि जे काही करू इच्छितात आयुष्यामध्ये त्यांच्यासाठी माझा एकच मेसेज आहे आणि जे चाणक्य मंडलच्या कोर इथोजमध्ये आहे की जे आपण म्हणतो की मिशन स्टेटमेंट आहे चाणक्य मंडलचं, ते आहे राष्ट्रीय चारित्र्याचे व्यावसायिक तज्ज्ञ तयार व्हावेत म्हणून.
की व्यावसायिक तज्ज्ञ आपल्याला तयार करायचेच आहेत, प्रोफेशनल्स आपल्याला तयार करायचेच आहेत, पण ते प्रत्येक प्रोफेशनल हा नॅशनल कॅरेक्टर घेऊन आलेला पाहिजे.
अरे वा.
त्याच्यामध्ये मी जे काही करतोय ते देशासाठी करतोय ही भावना असली पाहिजे. त्यामध्ये तुम्ही कोणीही असू शकता, तुमचं छोटं दुकान असू शकतं, तुम्ही व्यावसायिक असाल, तुम्ही शिक्षक असाल, I A S officer असाल, कोणीही असाल, पण आपलं काम करताना आपल्यामध्ये ती जाणीव असली पाहिजे, त्या नॅशनल कॉन्शियसनेसची जाणीव असली पाहिजे असं मला वाटतं. आणि तेच एकंदरीत आपल्याला पुढचे शंभर, दीडशे, दोनशे वर्ष आपल्या देशाला तरणार आहे.